नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची अगदी सोपी पद्धत. त्यासाठी साडीचं सरळ कटिंग करणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे साडीचं सरळ कटिंग करताना तुम्ही धागा न काढता सरळ जमिनीवर साडी अशी अंथरून घ्या आणि एका लाईनमध्ये सरळ कात्री ठेवायची आहे आणि सरळ कटिंग करायचं आहे. या पद्धतीने जर कटिंग केलं तर तुमच्या साडीचं कटिंग तिरकं कधीच होणार नाही आणि एक्स्ट्राचं कापडही कट करायची गरज पडणार नाही. तर या पद्धतीने मी साडीला सरळ कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घ्यायचा आहे साडीला किंवा फॉलला मॅचिंग असा दोरा. बऱ्याच वेळा साडीचा काठ वेगळा असतो आणि साडी वेगळ्या कलरची असते, त्यावेळेस काठावर मॅचिंग असा फॉल घ्यायचा आणि फॉलच्याच मॅचिंगचा दोरा घ्यायचा. तर इथे मी दोरा घेतलेला आहे आणि तो आपण इथे ओवून घ्यायचा आहे. बॉबिनमध्ये दोरा भरून घ्यायचा आहे बॉबिनमध्ये आणि वरती मशीनलासुद्धा सारखाच दोरा लावायचा आहे. त्यानंतर इथे फॉल धुवून आणि व्यवस्थित वाळवून त्याला इस्त्री करून घ्यायची आहे. न धुता फॉल कधीच साडीला लावायचा नाही, नाहीतर ज्यावेळेस तुम्ही साडी घातल्यानंतर ती धुतली जाते त्यावेळेस फॉल धुतल्यानंतर तो अकसतो, कॉटनचा असतो म्हणून साडीला नेहमी धुवूनच फॉल लावायचा. तर इथे पहा, साडीची जी सुईची बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि उलटी बाजू वरच्या बाजूने. आता हा जो मशीनचा नॉब आहे त्यामध्ये मी साडीचा काठ आहे तो या पद्धतीने उभा ठेवलेला आहे आणि मग मी इथे पिको करत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने साडीला अगदी पिको करून घ्यायचं आहे. पुढच्या बाजूने थोडंसं कापड ओपन ठेवलं आहे कारण ते पकडायला बरं पडतं म्हणून. डायरेक्ट सेंटर सुरुवातीपासून मी पिको केलेला नाही, तर पिकोही छान बारीक आलेला आहे. तर या पद्धतीने साडी अलगद हाताने पुढे खेचली तर पिको एकदम बारीक येतो. तर आता बऱ्याच एक दोन मागच्या व्हिडिओमध्ये एका मैत्रिणीची कमेंट आली होती की तुम्ही साडीचा पिको करताना जो नॉब वापरता, साडीचा पिको करताना जो नॉब वापरता तोच फॉल लावताना सुद्धा वापरता का? तर हो, मी हा नॉब बदलत नाही. हा जो नॉब आहे तोच तुम्ही पिको करण्यासाठीही वापरू शकता आणि साडीला फॉल लावतानाही वापरू शकता. फक्त साडी अलगद हाताने पुढे खेचायची म्हणजे पिको जाडसर होत नाही. आता बॅक साईडला 12 इंच मार्जिन ठेवलेला आहे आणि साडीवर मॅचिंग असा फॉल घेतलेला आहे. हा फॉल मी धुवून व्यवस्थित प्रेस करून घेतलेला आहे. तर पहा, आता इथे सुरुवातीला अर्धा इंच कापड फॉलचं दुमडून घ्यायचं आहे. फॉल उलटा सुलटा पाहून घ्यायचा आहे. सुलटी बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि मग अर्धा इंच फॉल दुमडून मग एकदम साडीच्या काठावरती फॉल ठेवून साडीला फॉल करून पिको फॉल करून घ्यायचा आहे.
तर पूर्ण साडीला अशा पद्धतीने पिको करून घेतल्यानंतर पहा इथे जाडसर होत नाही. मी तुम्हाला जसं सांगितलं की साडी अलगद हाताने पुढे खेचायची म्हणजे पिकोसुद्धा जाडसर होत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही फॉल साडीला लावता त्यावेळेससुद्धा याच अलगद हाताने पुढे साडी खेचली की जो पिको होतो साडीला खालच्या बाजूने तोही जाडसर होत नाही. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की साडीला फॉल जर पिको करून लावला, पिकोच्याच नॉबने लावला तर जाडसर होतं. तर नाही मैत्रिणींनो, या पद्धतीने जर तुम्ही साडी पुढे खेचली तर जाडसर पिको होणार नाही. म्हणजे पिको करताना जेवढं खेचताय त्यापेक्षा थोडंसं जास्त खेचायचं म्हणजे जाडसर होत नाही, एकदम पातळ पिको होतो. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे साडीच्या काठावरती बरोबर फॉलचा काठ आला पाहिजे आणि पिकोही व्यवस्थित झाला आहे की नाही तेही चेक करायचं आहे. शिवाय पूर्ण एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत असं डायरेक्ट सरळ एकदम पिको नाही करायचा, तर थोडंसं थांबत थांबत जसं तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहताय थोडं थोडं साडीचं कापड सरळ करत फॉल सरळ करत थोडा थोडा पिको करून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी फिनिशिंगसह साडीला फॉल लावला जातो आणि कुठलाही प्रॉब्लेम साडीला येत नाही. तर पहा या पद्धतीने तुम्ही अगदी फिनिशिंगसह पूर्ण फॉल पिकोच्या जो नॉब आहे त्याच नॉबने लावलेला आहे. आता पुढच्या बाजूने अर्धा इंच इथे कापड दुमडून घ्यायचं आहे आणि पूर्ण पिको करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण साडीला पिको करून झालाय. तुम्ही इथे पहा व्हिडिओमध्ये बिलकुल जाडसर झालेलं नाही, अगदी छान असा पिको झालेला आहे. त्यानंतर फॉल लावण्यासाठी मी साडी अशी जमिनीवर सरळ अंथरून घेतली आहे. याने फॉलसुद्धा पटकन लागला जातो आणि साडी कुठेही गोळा होत नाही, प्लेन फॉल लागतो. तुम्ही पाटावरतीही लावू शकता, पण या पद्धतीने जर फॉल लावला तर अगदी छान फॉल लागतो आणि जाडसरसुद्धा होत नाही. तर आता इथे हातशिलाई करताना तुम्ही पाहू शकता मार्जिन किती सोडायचं. तर जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे की क्वार्टर इंच वरच्या बाजूने ठेवलेला आहे आणि दोरा मी अखंड घेतलेला आहे, म्हणजेच फॉल 2.5 मीटर आहे, तर दोरा तुम्ही 2.5 मीटरपेक्षा जास्त घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने अगदी सुईच्या टोका एवढाच दोरा येईल या पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर पहा या पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. आणि हातशिलाई करून झाल्यानंतर अशा पद्धतीने थोडासा हात पुढे घेऊन हात प्लेन दोऱ्यावरती फिरवायचा, म्हणजे फॉलसुद्धा प्लेन लागला जातो. याच पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घेऊया.
आता हातशिलाई करत करत दुसऱ्या टोकापर्यंत आलं की इथे मात्र दोरा लॉक करायला विसरायचा नाही आहे, पूर्ण हातशिलाई करून घ्यायची आहे आणि इथे दोरा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही साडीला अगदी 5 मिनिटांमध्ये पिको फॉल करू शकता आणि पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने पिको फॉल केल्यास दिवसभरात तुमच्या 30 साड्या तर आरामशीर होऊ शकतात. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि इथे पहा, बिलकुलसुद्धा दोरा वरच्या बाजूने दिसत नाहीये, अगदी फिनिशिंगसह पिको फॉल करून तयार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.